नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये सिपोरेक्स वीट म्हणजे AAC BLOCK वीटमध्ये एक ब्रास भिंत म्हणजे शंभर स्क्वेअर फूट एक भिंत बांधण्यासाठी किती खर्च येऊ शकतो. मित्रांनो, समजा तुम्हाला सिपोरेक्स विटामध्ये एक भिंत बांधायची आहे, एका ब्रासची एक भिंत बांधायची आहे, शंभर स्क्वेअर फूटची एक भिंत बांधायची आहे सिपोरेक्स विटामध्ये, तर सिपोरेक्स विटा किती लागणार आहे, केमिकल किती लागणार आहे, लेबर खर्च किती येणार आहे, बांधकाम आठ इंची असेल, बांधकाम सहा इंची असेल किंवा बांधकाम चार इंची असेल तर टोटल खर्च किती येऊ शकतो, मटेरियलसाठी किती खर्च येऊ शकतो, लेबरसाठी किती खर्च येऊ शकतो, त्याबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये सांगितली जाणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला सिपोरेक्स विटामध्ये बांधकाम करायचं असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा होणार आहे. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात आधी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, सिपोरेक्स विटांची साईज लांबी दोन फूट आणि उंची आठ इंच. तुम्हाला सुरुवातीला आठ इंच जर बांधकाम असेल तर टोटल खर्च सांगतो, त्यानंतर सहा इंची आणि त्यानंतर चार इंची. आठ इंच जर बांधकाम असेल तर टोटल एका ब्राससाठी पंच्याहत्तर नग सिपोरेक्स विटा लागणार आहेत. सिपोरेक्स विटांची साईज लांबी दोन फूट आणि आठ इंच असेल तर एका ब्राससाठी पंच्याहत्तर नग सिपोरेक्स विटा लागणार आहेत. सिपोरेक्स विटांची जी खरेदीची किंमत आहे आपण एका विटाची पंच्याहत्तर रुपये धरलेली आहे. मित्रांनो, तुमच्या गावामध्ये सिपोरेक्स विटांचा काय रेट चालू आहे त्याप्रमाणे तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता, पण आपण पंच्याहत्तर रुपये सिपोरेक्स विटांची खरेदीची किंमत धरलेली आहे. टोटल आपल्याला पंच्याहत्तर विटा लागणार आहे, त्याचे झाले पाच हजार सहाशे पंचवीस रुपये. म्हणजे आपल्याला सिपोरेक्स विटा खरेदी करण्यासाठी पाच हजार सहाशे पंचवीस रुपये खर्च येऊ शकतो. त्यानंतर केमिकल किती लागणार आहे, केमिकल आपल्याला सत्तर किलोच्या आसपास लागणार आहे एका ब्राससाठी आठ इंचीमध्ये जर बांधकाम असेल तर. केमिकलचा जे खरेदीची किंमत आहे आपण पर किलोची तेरा रुपये धरलेले, आपल्याला टोटल सत्तर किलो केमिकल लागणार आहे. तेरा रुपयाच्या रेटनुसार केमिकलचे झाले नऊ नऊशे दहा रुपये. त्यानंतर लेबर खर्च किती येणार आहे, टोटल आपलं शंभर स्क्वेअर फूटचं काम आहे म्हणजे एका ब्रासचं काम आहे. लेबर रेट मित्रांनो आपण पंचवीस रुपये पर स्क्वेअर फूट धरलेला आहे. टोटल आपलं शंभर स्क्वेअर फूटचं काम आहे, पंचवीस रुपयाच्या रेटनुसार झालं दोन हजार पाचशे रुपये. मित्रांनो, विटांचे पाच हजार सहाशे पंचवीस रुपये, केमिकलचे नऊशे दहा रुपये आणि लेबर खर्च दोन हजार पाचशे रुपये. तीन इंची जर बेरीज केली तर मित्रांनो नऊ हजार पस्तीस रुपये. म्हणजे मित्रांनो आठ इंच बांधकाम असेल तर टोटल मटेरियल खर्च आणि लेबर खर्च किती येऊ शकतो? नऊ हजार पस्तीस रुपये खर्च येऊ शकतो. समजलं मित्रांनो? जर सहा इंची मध्ये जर बांधकाम असेल, सहा इंची मध्ये बांधकाम असेल तर विटा किती लागणार? टोटल पंच्याहत्तर नग विटा लागणार आहेत. आपण सहा इंची मध्ये जे वीट आहे सिपोरेक्स त्याचा खरेदीची किंमत पंचावन्न रुपये धरलेली आहे. टोटल आपल्याला पंच्याहत्तर विटा लागणार आहेत. पंचावन्न रुपयाच्या रेटनुसार झालंय चार हजार एकशे पंचवीस रुपये. म्हणजे आपल्याला वीट खरेदी करण्यासाठी चार हजार एकशे पंचवीस रुपये खर्च येऊ शकतो. त्यानंतर केमिकल किती लागणार आहेत? सहा इंची बांधकाम असेल तर केमिकल साठ किलोच्या आसपास लागणार आहे. केमिकल खरेदीचा आपण पर किलोचा रेट तेरा रुपये धरलेला आहे. टोटल आपल्याला साठ किलो केमिकल लागणार आहे. केमिकलचे झाले सातशे ऐंशी रुपये. लेबर खर्च किती येणार आहे? टोटल आपलं शंभर स्क्वेअर फूटचं काम आहे एका भिंतीचं. पंचवीस रुपये आपण पर स्क्वेअर फूट धरलेला आहे. सहा इंची बांधकामाचा पर स्क्वेअर फूटचा रेट शंभर स्क्वेअर फूटचे झाले पंचवीसशे रुपये. मित्रांनो विटांचे झाले चार हजार एकशे पंचवीस रुपये, केमिकलचे सातशे ऐंशी रुपये, लेबर खर्चाचे दोन हजार पाचशे रुपये. या तीन इंची जर बेरीज केली तर मित्रांनो सात हजार चारशे पाच रुपये. म्हणजे मित्रांनो सहा इंच बांधकाम असेल तर सात हजार चारशे पाच रुपये खर्च येऊ शकतो, मटेरियल खर्च आणि लेबर खर्च. चार इंची जर बांधकाम असेल तर चार इंची जर बांधकाम असेल तर टोटल पंच्याहत्तर आपल्याला विटा लागणार आहेत. मित्रांनो विटांची साईज दोन फूट लांब असेल आणि उंची जर आठ इंच असेल तर आठ इंची बांधकाम असेल किंवा सहा इंची बांधकाम असेल किंवा चार इंची बांधकाम असेल तर पंच्याहत्तर नगच विटा लागणार आहेत. समजले मित्रांनो? आता आपण जो चार इंचीचा जो सिपोरेक्स वीट आहे त्याची आपण खरेदीची किंमत चाळीस रुपये धरलेली आहे. टोटल आपल्याला पंच्याहत्तर नग विटा लागणार आहेत. चाळीस रुपयाच्या रेटनुसार झाले तीन हजार रुपये. म्हणजे आपल्याला चार इंची सिपोरेक्स वीट खरेदी करण्यासाठी तीन हजार रुपये खर्च येऊ शकतो. त्यानंतर केमिकल किती लागणार आहे? चार इंची जर बांधकाम असेल तर चाळीस किलोच्या आसपास आपल्याला केमिकल लागणार आहे. केमिकलचा जो खरेदीचा रेट आहे आपण पर किलोचा तो तेरा रुपये धरलेला आहे. चाळीस किलोचे तेरा रुपयाच्या रेटनुसार झाले पाचशे वीस रुपये. म्हणजे आपल्याला केमिकल खरेदीसाठी पाचशे वीस रुपये खर्च येऊ शकतो. त्यानंतर ना लेबर खर्च किती येऊ शकतो मित्रांनो? लेबर खर्च आपण चार इंची बांधकाम जे असेल ते पर स्क्वेअर फूटचा पंचवीस रुपये धरलेला आहे मित्रांनो. टोटल आपलं शंभर स्क्वेअर फूटचं काम आहे, त्याचे झाले दोन हजार पाचशे रुपये. म्हणजे मित्रांनो विटांचे तीन हजार रुपये, केमिकलचे पाचशे वीस रुपये आणि लेबर खर्चाचे दोन हजार पाचशे रुपये. तीन इंची जर बेरीज केली तर मित्रांनो सहा हजार वीस रुपये. म्हणजे मित्रांनो सहा इंच बांधकाम असेल तर सहा हजार वीस रुपये खर्च येऊ शकतो, मटेरियल खर्च व लेबर खर्च. समजलं मित्रांनो? तुम्हाला सर्व माहिती सांगितली. आठ इंच बांधकाम असेल, सहा इंच बांधकाम असेल, चार इंच बांधकाम असेल तर मटेरियल खर्च आणि लेबर खर्च किती येऊ शकतो. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.